तुम्ही वर साल या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा आजची बैठक जी झाली काय निर्णय झाले त्या बैठकीत बैठक मी पक्षाचा एक प्रोटोकॉल होता की उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी एका विधानसभा मतदारसंघामध्ये एकत्रित येणं आणि पक्षाच्या निवडणुकीच्या ध्येयधोरणं जे आहे वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या पॉलिसीज असतात त्या संदर्भामध्ये चर्चा करणं आणि निवडणुकीच्या ध्येय धोरण करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने एकत्रित बैठक कालची जी बैठक झाली होती आपलोजमध्ये त्याबाबत काय चर्चा झाली आणि काय तुमची काय भूमिका आहे याच्याबद्दल एक कालच्या बैठकीच्या बाबतीत या बैठकीमध्ये कुठलीही प्रकारची चर्चा झालेली नाही माळशिरसचे प्रतिनिधी होते माळशिरसचे सर्व प्रतिनिधी होते या ठिकाणी आमदार राम सातपुते सुद्धा दोन मिनिटांमध्ये आपल्याशी बोलते कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह विषयी निगेटिव्ह चर्चा हा पहिला मुद्दा बैठकीमध्ये होता सगळ्यांची आप लोकप्रतिनिधींची अपेक्षा आहे की माहितीची वज्रमुठ राहावी जे कोणी नाहीत त्यांना या ठिकाणी माहितीच्या या वज्रमुठीत सामील करण्यासाठी वेगवेगळ्या लोकांनी आदरणीय जिल्हाध्यक्ष दीपक आबा असतील किंवा आदरणीय दादा असतील या सगळ्यांनी वज्रमुखीचे चर्चा करणार आहे भारतीय जनता पट पार्टीच्या जे काय असतील माझं राहिले त्या संदर्भामध्ये गोरेसाहेब सगळ्यांशी चर्चा करते आणि येणाऱ्या याच्यामध्ये शिंदे सेनेच्या अडचणी काय असतील त्यामध्ये बापू त्या ठिकाणी शहाजीबाबू त्या ठिकाणी चर्चा करणार आहेत मला निवडणुकीच्या संदर्भामध्ये मी आत्ताच सांगितलं बाबाशी की प्रत्येक ज्या ज्या व्यक्ती या व्यासपीठावर होत्या त्या कुठल्याही व्यक्तींच्या जर तुम्ही कार्यकर्त्यांचं बळ जरी बघितलं तर प्रत्येक कार्यकर्ता नेता हा पन्नास हजार कार्यकर्त्यांचा असणारा नेता होता सर्व नेत्यांच्या कार्यकर्त्यांची जरी या ठिकाणी मतांची गिनती झाली तरी सात आठ लाख लोक या ठिकाणी मतदान होईल जनतेच्या नाळ असणारी लोक जनतेशी कनेक्ट असणारी सगळे लोकप्रतिनिधी विद्यमान लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आत्ताचे सर्व या ठिकाणचे आमदार जनतेशी कनेक्टेड आहेत सगळे आमचे जिल्हाध्यक्ष जनतेशी कनेक्टेड आहेत भावना लोक लोकांच्या माहिती आहेत आणि त्यामुळे कुठल्याही दुसरी फुगवे न करता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ताबडतुकीने एकत्र येऊन या ठिकाणी माढा मतदारसंघाचं लीड जास्तीत जास्त खेचण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त त्यांच्या मतदारसंघामधून लीड देण्याच्या दृष्टीने आज नियोजन झालेलं आहे काल पाटलांची बैठक झाली त्यानंतर पक्षाकडनं तुम्हाला काय अडचण आल्या मी पक्षाकडनं मला त्या संदर्भामध्ये सूचना कुठल्या आलेल्या नाहीत बहुतेक पक्ष पक्षपातळी त्या विषयावर अजून काही दखल घेतली गेली नाही पक्ष त्या विषयावर चर्चा करेल आणि प पक्षाचे नेते फार समृद्ध आज महाराष्ट्राचं नेतृत्व जे सांभाळतात आदरणीय देवेंद्रजी या ठिकाणी निर्णय घेण्याचाणानाक्ष असणार आहे आणि योग्य वेळेस योग्य निर्णय घेणार सत्य असणार आहे आपल्या सर्वांना परत निर्णय त्या ठिकाणी योग्य निर्णय घेशील आणि अंतर्गत शिवपक्ष हा शेवटी घर असतं या घराच्या अंतर्गत असणारा कल आणि काही वाद असतात ते पक्षातले वरिष्ठ पण नेहमी वडील मंडळी एकत्र येऊन संपवतात त्याच पद्धतीने माढा मतदारसंघामधले जे काही छोटे मोठे अडचणी असतील ते पक्षामधील सगळे वडीलधारी मंडळी एकत्र येतील आणि ते संपवतील ज्या ठिकाणी माहेीचे तिन्ही नेते आदरणीय शिंदेसाहेब आदरणीय देवेंद्रजी आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सगळ्या खचाखोचा माहिती असणारी नेते मंडळी आणि त्यांना तळागाळापासून दिल्लीपर्यंत सर्व ज्ञान असणारी हे मंडळी निश्चितपणे ती ह्या तिघांची शक्ती एकत्र येऊन या मतदारसंघामधल्या काही अडचणी वाटल्या त्या संपवण्या सक्षम असणार रामराजे अजित पवारांच्या भेटीला गेले होते त्यांना भेट घ्यायला गेली होती काय त्या त्यांच्याकडनं राष्ट्रवादीकडनं काय अडचणी नाही रामराजेंच्या बाबतीत मलाही आता पत्रकार बंधूंकडून कानावर आलेलं आहे कदाचित ते माहितीचं काम करण्याचा कर निर्णय घेतला पत्रकार बघून पण माझी त्यांची अजून व्यक्तीशी काही चर्चा झालेली नाही आव्हान माढा लोकसभेमध्ये आव्हान देण्याकरता उमेदवार तरी समोर असला पाहिजे सातत्याने विरोधी पक्षाचे उमेदवार हे रोज चेंज होत आणि त्यांना उमेदवार जो उभा राहतोय तो या ठिकाणचं बळ बघतोय आणि माघारी फिरतोय त्यामुळं अजून तरी मला कोणाचं आव्हान दिसलेलं नाही आणि आता तुम्ही जर बघितले या ठिकाणची महाशक्ती बघितल्यानंतर समोर कोण तुल्यबळ उमेदवार येईल असं मला वाटत नाही कुठला तरी डमी उमेदवारच ता, ता, या ठिकाणी येण्याची शक्यता आहे जो खरं ज्याला ता ताकदीचा उमेदवार आहे त्याला राजकारणामध्ये उद्या नुकसान होण्या असं असं कुठलाही उमेदवार या माडा मतदारसंघामध्ये फॉर्म भरते त्यावेळेस काल गिरीश महाजन यांनी सांगितलं की अद्याप तरी आणखी जे खासदारकीचा जो निर्णय आहे किंवा निवडणुका लागलेल्या नाही त्या आणि मोहिते पाटलांना नाराज करून आणखी चालणार नाही त्यांची नाराजी परवडणार नाही पक्षामधल्या बूथ अध्यक्ष नाराजी परवडत नाही तळागाळामध्ये काम केलेल्या कष्ट केलेल्या कार्यकर्त्याची नाराजी आम्ही नेते मंडळीत घेत आमच्या लेवलच्या नाराजी वेळेची दखलबाजी घेत असतो निश्चितपणे बूथ अध्यक्षाची नाराजी सुद्धा आम्हाला परवडत नाही तेव्हा विजय कुटुंब मोठे त्या पद्धतीने पक्ष तिची दखल घेईल थँक्यू